घराच्या बाजूला कासव सापडलं. हो, आणि तो तपात ठेवला आहे आणि सुंदर कासव आहे. लहान मुलांना तर खूप मजा वाटते ते कासव बघताना.
अरे ते गावी आहेत ना, गावी लागणार नाही, ते दुसऱ्या गावी येते. हा, इकडे गेले ते.
प्रथमच घराच्या बाजूला कासव सापडला आहे.
हा?
हो, बघा तुम्ही पण कासव कसं पाण्यामध्ये तरंगत आहे.
हा, देते. बघ कोण आहे बाहेर.
आता त्याला सोडून द्यायला पाहिजे नदीत, कारण घरात जास्त वेळ ठेवणं पण बरोबर नाही आहे. हो, बघा बघा बघा.
ती बोलली मला.
खूप आली ना एक.
हम्म.
अरे ते गावी आहेत ना, गावी लागणार नाही, ते दुसऱ्या गावी येते. हा, इकडे गेले ते.
फोन लावला पण उचलला नाही.
हा?
तुझा नंबर नाही.
हा, देते. बघ कोण आहे बाहेर.
एक आहे बघ.
बघ म्हैसीचं. ती बोलली मला.
हम्म.
नाही आपण तेव्हाच लगेच कोपरीतच जायला पाहिजे होतं. नाही, मग आपण तेव्हाच कोपरीत जायला पाहिजे होतं. इकडे डायरेक्ट जायला पाहिजे. लक्षात नाही आलं. हे ते जिरं मोहरी दे गं.